सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासाच्या आत राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचे वातावरण निर्माण होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल, तर काही भागात मात्र ढगाळ हवामान निर्माण झालेले असेल. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. पण त्यापूर्वी ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहू शकता की पुढील चोवीस तासाच्या आत मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासाच्या आत आपल्याला झालेला बघायला मिळेल. त्याचसोबत इकडे मराठवाड्यात देखील बीड, लातूर, धाराशिवच्या भागात काही आणि हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरणासह वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही, फक्त ढगाळ वातावरण असेल. त्याचसोबत विदर्भात देखील इकडे बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूरच्या काही भागात ढगाळ वातावरणासह असेल. त्याचसोबत इकडे खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील आपल्याला आज रात्री आणि उद्या काहीसे ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. एक दोन ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. कोकणात देखील पुढील आठ दिवस पावसाची उघाड असेल. तापमानात मोठी वाढ झालेली बघायला मिळेल. मात्र रात्रीच्या दर दरम्यान ढगाळ वातावरण कोकणातील परिसरामध्ये देखील निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबत इतरांना देखील शेअर नक्की करा व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.